Nashik-Mumbai अंतर अवघ्या 2 तासांवर समृद्धीला जोडणारा महामार्गासाठी 750 कोटीची निविदा. वेगवान प्रगतीला कारणीभूत ठरणाऱ्या नाशिक-मुंबई महामार्गाचे विस्तारीकरणाबरोबर समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून ठोस पावले उचलण्यात आली आहे. जवळपास 1075 कोटी रुपये महामार्ग विस्तारीकरणाला खर्च केले जाणार आहे. यात पिंपळगाव ते गोंदे या दरम्यान महामार्गाचे सहा पदरीकरण तसेच गोंदे ते पिंपरी सदो येथे समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी सहा पदरी कॉन्क्रीटचा महामार्ग तयार केला जाणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने न्यायी त्यासाठी निविदा प्रसिद्ध केली असून पुढील महिन्यात ठेकेदारांना कार्यारंभ आदेश ठेवून वर्ष अखेर महामार्गाचे काम किमान 50% करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. देशातील पहिल्या 10 महामार्गामध्ये सर्वाधिक रहदारीच्या महामार्गांमध्ये नोंद होते. त्यामुळे महामार्गाचे विस्तारीकरण आवश्यक आहे. त्यासाठी 275 कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. महामार्गाचे विस्तारीकरण करताना आवश्यक त्या ठिकाणी डांबरीकरणाऐवजी वरचा थर कॉन्क्रीटचा केला जाणार आहे. नवीन सहा पदरी महामार्ग. इगतपुरी तालुक्यातील गोंदे ते पिंपरी सदो हा समृद्धी महामार्गाला जोडणारा 20 किलोमीटरचा, त्यासाठी 750 कोटी रुपये खर्च केला जाणार असून महामार्गासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. नाशिकहून मुंबईला जाण्यासाठी सध्या 3 ऐवजी 5 तास लागतात. नाशिक मुंबईचे अंतर देखील 2 तासांवर येईल. पिंपळगाव बसवंत ते गोंदे या 600 किलोमीटर रस्त्यासाठी 275 कोटी रुपये खर्च करून सहा पदरीकरण करणे व सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे, त्याचप्रमाणे गोंदेपासून पिंपरी सदो हे समृद्धी महामार्गाला जोडणारे, त्यासाठी 750 कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. त्यासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. भाऊसाहेब साळुंके, प्रकल्प संचालक, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी अशी माहिती दिली आहे.